केवळ भांडी मिळवण्यासाठी संघटनेत सहभागी न होता बांधकाम कामगारांनी मेडिक्लेम, आरोग्य सेवा, शिष्यवृत्ती, घर बांधणी अशा योजनांसाठी संघटित व्हावं असं आवाहन लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरमा कांबळे यांनी केलं. इचलकरंजी इथं बांधकाम कामगारांना भांडी संच वाटपाप्रसंगी ते बोलत होते. इचलकरंजीतील लालबावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं 210 बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांड्यांचे संच वाटपाचा कार्यक्रम पार पडला. संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरमा कांबळे यांच्या हस्ते भांडी संच वाटप करण्यात आलं. बांधकाम मंडळातील भ्रष्टाचारावर गंभीर प्रश्न उपस्थित करत भरमा कांबळे यांनी 8,820 रुपयांचा हा भांडी संच असल्याचं शासनाकडून सांगितलं जात असलं तरी त्याची प्रत्यक्ष किंमत 3,500 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान आहे. पूर्वीचे संच आणि बॉक्स दर्जेदार होते, मात्र आता गुणवत्ता घटली आहे आणि यातून कामगारांची फसवणूक होतीये. बांधकाम कामगार मंडळाकडे एकेकाळी 22,000 कोटी रुपये शिल्लक होते, पण आता ते 3,500 कोटींवर आल्याचं सांगितलं. Kolhapur जिल्ह्यात 27 दवाखान्यात नोंदणीकृत बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना मोफत औषधोपचार सुविधा मिळतात. कामगारांनी याचा लाभ घ्यावा आणि केवळ भांडी मिळवण्यासाठी संघटनेत सहभागी न होता बांधकाम कामगारांनी मेडिक्लेम, आरोग्य सेवा, शिष्यवृत्ती, घर बांधणी अशा योजनांसाठी संघटित होण्याचं आवाहनही त्यांनी केलं. कार्यक्रमाला सदा मलाबादे, नूर मोहम्मद बेळकुडे, रामचंद्र सौंदते, यासिन भुई, रफिक जमादार, सिकंदर कौजलगी, बापू कांबळे, कविता कांबळे, रुपाली मडिवाळ, साऊबाई सुतार यांच्यासह कार्यकर्ते आणि कामगार उपस्थित होते.